शाहू महाराजांनी संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा बदला हा औरंगजेबाची कबर फोडून घेतला. किंवा भारताचा टॅक्स ज्या सातारा गादीकडे येत होता ते असे अय्याश होते का?
बरोबर.
हुक्का बिक्का येत होते का? औरंगजेबाला तिथं जागेवर गादीवर मारला असता एवढी ताकद आपल्या मराठ्यांची होती. जर महाराजांना हात जरी लागला असता. आजही आम्ही सरदार शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अजूनही तयार आहे. तुमची इच्छा राहिलेली आजही पूर्ण करून देतो, वेगळं सांगायला लावू नका.
नमस्कार मित्रांनो, नुकतीच आपण संपूर्ण देशभरात अतिशय उत्साहाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हटल्यानंतर अंगावर काटा येणार नाही असा कुठलाच मावळा महाराष्ट्रात नाही. आज आपल्या सोबत आहे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत स्वराज्य मिळवताना सर्वोच्च बलिदान देणारे नरवीर तानाजी मालुसरे यांचे थेट 13वे वंशज कुणालजी मालुसरे जी. नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
नुकताच छावा चित्रपट रिलीज झाला आणि छावा चित्रपटाच्या निमित्ताने अनेक शिवप्रेमींच्या भावना उफाळून बाहेर आल्या. शंभू महाराजांवर झालेले हाल, अत्याचार, परंतु त्यांची धर्मनिष्ठा ही लोकांसाठी प्रेरक ठरते. याबद्दल आपण काय सांगू शकतो?
खरंच आपले छत्रपती संभाजी महाराज यांना 400 वर्ष एवढे पराक्रमी असून सुद्धा त्यांना अज्ञात राहावं लागलं. त्यांचा इतिहास हा जाणून बुजून दाबला गेला.
खरं आहे.
खऱ्या अर्थाने उत्तेकरांनी योग्य तो न्याय दिला चित्रपटाला आणि आपल्या संभाजी महाराजांना झालेला त्रास हा आपल्या जगासमोर आला. मी उत्तेकरांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी हा चित्रपट काढून आपल्या शिवभक्तांना एक चांगली प्रेरणा दिली. त्याचबरोबर संभाजी महाराजांच्या परिवाराचं काय झालं हे आजही जास्त इतिहास कोणाला माहीत नाही.
माहिती नाही,
छत्रपती संभाजी महाराजांसारखा एवढा देव देश धर्मासाठी बलिदान देणारा राजा हा जगात दुसरा कुठलाच नाही की ज्यांनी आपलं दुसऱ्यांसारखं ऍडजस्टमेंट केलंच नाही.
कुठलाच नाही.
मला तुमचा धर्म स्वीकारायचाच नाही, माझ्या धर्मात राहूनच मला मृत्यू प्राप्त होईल, एवढं मोठं बलिदान कोणीच करू शकत नाही.
बरोबर, अगदी नाही.
त्याचबरोबर संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई राणी साहेब ह्या शिर्के घराण्याच्या होत्या आणि थोरले शाहू हे 7 वर्षाचे असताना त्यांना कैद झाली.
हो.
म्हणजे 25 ते 30 वर्षाचा कार्यकाळ त्यांचा कैदेत गेला.
हो.
आणि आईने मराठा बाळकडू हे कधीच द्यायचं बंद नाही केलं.
हो.
म्हणजे आपल्या मुलाला त्यांनी कैदेत असताना सुद्धा पूर्णपणे मराठा म्हणूनच जगवलं, क्षत्रिय म्हणूनच जगवलं.
हो. बरोबर
कुठेही धर्मामध्ये ऍडजस्टमेंट किंवा काहीच केलेलं नाही असं कुठेच दिसत नाही.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस छत्रपती संभाजी शाहू महाराज आले सुटून आले औरंगजेबाच्या कैदेतून, त्यावेळेस त्यांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायला 5 वर्ष कार्यकाळ केला.
सुटून आले. कैदेतून.
किती मोठी शोकांतिका आहे.
बरोबर.
त्यावेळेस जसे आत्ताचे काही नालायक लोक पुरावा मागत बसतात घराण्यांकडं, तसंच संभाजी महाराजांच्या मुलाकडं म्हणजे छत्रपती शाहू महाराजांकडे सुद्धा पुरावे मागितले गेले की तू खोटा आहेस, तुझ्याकडे काय पुरावा आहे.
हो. बरोबर.
आणि त्या आपल्या छत्रपतींच्या घराण्यात सुद्धा त्रास झालाय त्या लोकांना.
हो. बरोबर.
आणि शेवटी 12 मावळमधले लोक, 12 मावळमधले सरदार ज्यावेळेस शाहू महाराजांच्या ताटात जेवले त्यानंतर शाहू महाराजांना राजा म्हणून स्वीकारलं गेलं.
हो.
आणि त्यानंतर जे शाहू महाराजांनी आपला पराक्रम दाखवला ते अटक ते कटक पर्यंत घोडदौड केली.
हो.
पूर्ण 41 मातबर सरदार शाहू महाराजांचे दप्तरे होते.
बरोबर.
त्याचबरोबर लोक बोलतात की वडिलांचा बदला कोणी घेतला, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा बदला घेतलाच नाही, याच्यावर किती पुस्तकं तयार केली.
हो.
पण थोरल्या शाहू महाराजांनी संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा बदला हा औरंगजेबाची कबर फोडून घेतला.
अच्छा.
आणि स्वतः हातोडीने कबर फोडलेली उल्लेख आहे.
अच्छा.
हे आजही इतिहासात कोणाकडे त्याची कागदपत्र उपलब्ध नाही.
हा.
का तर थोरल्या शाहूंच्या बाबतीत तिथेही गैरसमज पसरवण्यात आलेले.
अच्छा.
म्हणजे एवढा मोठा पराक्रमी योद्धा, त्यांचं जर तुम्ही आज विकिमीडियावर चित्र बघितलं तर एक म्हातारा माणूस, पोट सुटलेलं आणि इजार घातलेला आणि हुक्का पिणारा माणूस दाखवलाय, आणि बाकीचे योद्धे आणि हे योद्धे नाहीत.
हो. हो. बरोबर. हो.
हे काय प्रकार आहे? म्हणजे हा अन्याय छत्रपती घराण्यावर का केला गेला याचं आम्हाला उत्तर अजूनही सापडलं गेलं नाही. मग आमची ही शोकांतिका आहे की दिल्लीचे एका महिन्यात 4 वेळा बादशाह बदलणारे शाहू महाराज असे असतील का?
हो. बरोबर.
का तुम्ही मुद्दामून आमच्या समोर तसे मांडलेले? आम्ही गडदुर्ग संवर्धन ट्रस्टची स्थापना अशासाठी केलेली आहे की जे जे आपल्या घराण्याचा इतिहास दाबला गेलेला आहे तो इतिहास कुठेतरी बाहेर निघावा आणि तो जगासमोर स्ट्रॉंगली मांडावा.
हो. हो.
आम्ही लवकरच छत्रपती उदयन महाराजांची परमिशन घेऊन छत्रपती शाहू महाराजांचं सिंहासनावरील चित्र तयार करणार.
हो. अच्छा.
आणि ते चित्र असं असणार आहे की इथून मागे शाहू महाराजांची जी प्रतिमा मलिन केली गेली विकिमीडियावर, म्हणजे अहो अख्ख्या भारताचा टॅक्स ज्या सातारा गादीकडे येत होता ते असे आयश होते का, हुक्का बिक्का येत होते का, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची सावली बोललं जायचं असे शाहू महाराज.
हा. हा. बरोबर. बरोबर.
म्हणजे आजोबाचं स्वप्न पूर्ण करणार नातू, आणि ते नातवानी जगावर राज्य म्हणजे हिंदू भारतावर राज्य करून सिद्ध करून दाखवलं की ते काय आहे, माझ्या आजोबांचं स्वप्न काय होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होतं, हे पूर्ण करणारे शाहू महाराज आपल्याला वेगळ्या अंगाने दाखवले गेले.
बरोबर. हो.
त्याच्या आता इतिहासावर आम्ही काम करायचं चालू केलं. संभाजी महाराज आपल्याला 400 वर्षांनी कळले, अजून 450 वर्षानंतर शाहू महाराज कळणार आहे.
बरोबर.
किती मोठी शोकांतिका आहे आपल्या इतिहासात.
अजून शिवाजी महाराज सुद्धा पूर्ण कळले नाही.
अजून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत अजून काही घटना सांगतो तुम्हाला. काही लोक बोलतात की शिवाजी महाराज जर समुद्र किनाऱ्यावर जगले म्हणजे जन्माला आले असते तर त्यांनी अखंड हिंदुस्थान म्हणजे समुद्रावर राज्य केलं असतं. अरे समुद्रावर राज्य होतच मराठ्यांचं.
बरोबर.
मूर्खागत काय बोलताय तुम्ही? 250 वर्ष मराठ्यांनी समुद्रावर राज्य केलेलं आहे.
बरोबर.
लंडनच्या आणि पोर्तुगालच्या दप्तरामध्ये 1800 सालामधले उल्लेख आहेत. तुळाजी आंग्रे म्हणजे आपल्या मराठा सरदारांना आणि आपल्या योद्ध्यांना पायरेट किंग म्हणलं गेलं, म्हणजे दरोडेखोरांचा राजा म्हणलं गेले.
हा, बरोबर.
म्हणजे ते चांगले आणि आपली नौका किंवा आपले नौदल दरोडेखोर,
बरोबर.
ही पद्धत वापरली गेली. समुद्रावर 250 वर्ष अधिराज्य होतं.
बरोबर.
मिठाचे व्यापार आपले बाहेरच्या देशात चालत होते.
हो.
स्पेनवरून तलवारी येत होत्या महाराजांसाठी. आपल्याकडून महाराज आयात निर्यात करत होते. सरखेल कान्होजी आंग्रे अख्ख्या जगात समुद्र मार्गाने फिरत होते.
बरोबर.
आणि एवढं मोठं वर्चस्व आपण तयार केलं होतं समुद्रावरती. हे कोणाचं राज्य होतं? छत्रपतींचंच राज्य होतं ना.
बरोबर.
हे का शिकवलं गेलं नाही कधी? आज आपल्या नेव्हीला त्याचा अभिमान आहे, आपल्या तळागाळातल्या मुलांना त्याचा अभिमान का नाही?
हो. बरोबर.
की आपले राजे फक्त जमिनीपुरते नव्हते, समुद्रावर सुद्धा त्यांचं वर्चस्व खूप मोठ्या लेवलला होतं.
बरोबर.
म्हणजे महाराजांच्या नौसेनेच्या पुढे कोणाचाच टिकावं लागत नव्हतं. एवढा मोठा पराक्रम आपल्या राजांचा आहे. तेच तुम्ही बोलले ते बरोबर आहे की महाराज समजायला अजून बराच वेळ जाणार. इतकं महाराजांचं म्हणजे कर्तृत्व मोठं आहे.
कर्तृत्व मोठं. इतिहासाचं जे आपण विद्रुपीकरण सांगितलं किंवा इतिहासामध्ये जे आपल्या बाजूने लढणारे होते, जे आपल्या प्रतिष्ठेसाठी, धर्मासाठी, देवदेश धर्मासाठी लढणारे होते, त्यांना मोठं न दाखवता उदयभान राठोडच्या शक्तीचे नेहमी प्रसंग वारंवार दाखवले जातात की उदयभान राठोड इतके शक्तिशाली होता, हे होता.
बरोबर.
तर असं मराठा साम्राज्यामध्ये जे मावळे लढत होते त्यांच्या शक्तीबद्दल आपण काय सांगू शकाल?
नक्कीच सांगेल. मी एक विषय आम्हाला मध्ये समजला होता, शिवभारतमध्ये उल्लेख आहे की ज्यावेळेस औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंगाने बरोबर महाराजांचा तह झाला, त्या तहावेळीच आपलं सैन्य महाराजांनी मोजकच सैन्य 5-10 हजार तिकडे नेलं होतं आपल्या बरोबर.
हो. बरोबर.
तर तिथं औरंगजेबाने महाराजांना मारायचे खूप प्लॅन केले होते, पण त्याच्या लोकांनी त्यांना रोखलं.
हो. बरोबर.
कारण काय झालं, महाराजांनी जे मोजके मावळे नेले होते हे आता तर जसं आपण टायगर किंवा पॅरा कमांडो म्हणतो त्या पद्धतीचे महाराजांचे मावळे असायचे.
हा.
म्हणजे हजार असले तर ते तुमच्या किती लोकांना भारी पडतील, इतके भयंकर होते.
भारी.
तर तिथं महाराज औरंगजेबाने प्लॅन केला की यांना इथं संपवायचं सगळ्यांना. तर त्यांच्या माणसाने सांगितलं, महाराज आलमगीर, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना बघितले का, सरदारांना बघितलंय का? एकदा बघा आणि मग तुम्ही इथं उंटावणी शेळ्या आणा की त्यांना मारायचं स्वप्न बघा.
बरोबर.
तर त्यावेळेस बोलले, माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्याकडे सगळं काय आहे, माझ्याकडे अशी माणसं नाहीत, त्याच्याकडे कसली माणसं आहेत. म्हणून औरंगजेबनी ती माणसं बोलवली. त्यामध्ये हैबतराव शिळीमकरांचा उल्लेख सापडतो, तानाजी मालुसरेंचा उल्लेख सापडतो आणि येसाजी कंकांचा सापडतो. या तीन व्यक्तींना दरबारात बोलवलं गेलं.
त्या तीन व्यक्तींच्या पर्सनॅलिटी किंवा बॉडी बघून औरंगजेबाने विचार केला की आपल्याकडे आता 50 बॉडीगार्ड आहेत, त्यांनी अजून 100 बॉडीगार्ड वाढवले.
हो. <laughs>
एवढे भयंकर माणसं त्याच्या दरबारात आली, ते म्हणजे पहाडासारखी ती लोक, ह्याला राग आल्यानंतर ही काहीच ठेवणार नाहीत माझं.
बरोबर.
म्हणजे औरंगजेबाच्याकडे एवढी सेना होती, तो महाराजांना तिथं जागा फाटका करून मारू पण शकत होता, पण का नाही मारलं? जी दहशत होती मावळ्यांची, महाराजांच्या मावळ्यांची दहशत लई जबरदस्त होती.
बरोबर.
संताजी धनाजी बाबांना तर पाण्यात बघितलं तरी लोक घोडा घाबरायचा, मग ही कसली असतील?
घोड्या घाबरायचे.
आणि ही एवढे डेअरिंगवर महाराजांना तिथे घेऊन गेले, ही जीवाचा रान केल्याशिवाय गप्प बसतील का?
बरोबर.
औरंगजेबाला तिथं जागेवर गादीवर मारला असता, एवढी ताकद आपल्या मराठ्यांची होती, जर महाराजांना हात जरी लागला असता त्याची गादी शिल्लक नसती राहिली.
बरोबर.
आणि मिर्झा राजे जयसिंगचं कारण उत्तर देतात की मिर्झा राजे जयसिंगमुळे महाराजांना काही केलं नाही, काही संबंध नाही. मिर्झा राजे जयसिंगनी काय औरंगजेबाला पत्र पाठवलेलं आहे, ते पत्र अवेलेबल आहे की त्यांनी महाराजांबद्दल काय भाषा वापरलेली. त्यांची कधीच भावना नव्हती आपल्या बरोबर चांगलं राहण्याची.
अच्छा.
जरी राम याला त्याच्या मुलाला जरी मध्ये रामसिंगला जर मध्ये घेतला असेल तर तो महाराजांनी सांगितलं, बाबा तुझा तू जामीन काढून घे, मला तुझ्या जामिनाची गरज नाही.
रामसिंग. बरोबर. गरज नाही.
का नाही, का सांगितलं महाराजांनी? त्यांना कोणाच्या ह्याची गरज नव्हती, आपल्याला सपोर्टची गरज नव्हती. मराठे खंबीर होते. आणि का खंबीर होते? नंतर महाराजांनी शाहू महाराजांच्या काळात दाखवलं, ज्यावेळेस संभाजी महाराजांना जसं मारलं गेलं, शाहू महाराजांनी आदेश सोडला की त्यांचा नातू जागेवर मारायचा. सिंहासनावर त्याचे डोळे काढून शाहू महाराजांनी औरंगजेबाच्या नातवाला सिंहासनावर मारला. आणि लोक बोलतात मराठ्यांनी बदला घेतला का? मग बदला घेतला कोणी? थोरल्या शाहूंचा पराक्रम हा जाणून बुजून दाबला जातो. कुठंतरी त्याचं आम्हाला खूप मोठं दुःख वाटतं. आज आम्ही सरदारांचे वंशज, मावळ्याचे वंशज, आम्ही गादी नाही किंवा आम्ही राजघराणं नाही.
बरोबर.
आमची निष्ठा ही राजघराण्याच्या पायाशी आणि छत्रपतींच्या गादीशी.
बरोबर.
आम्ही आमच्या राजाला असंही सोडणार नाही. आमचा राजा हा जगासमोर काय साता समुद्रापार गेला पाहिजे, एवढं आम्ही पुढचं नियोजन आमचं चालू आहे.
गेलाच पाहिजे. बरोबर.
आणि थोरल्या शाहू महाराजांचा इतिहास हा खरंच इतका प्रभावशाली आहे. आणि जंजिऱ्याचा विषय सांगतो मी तुम्हाला थोडक्यात निघाला. जसं दिल्ली मांडलिक होती मराठ्यांची, तसं जंजिरा सुद्धा मांडलिक होता मराठ्यांचा.
मराठ्यांना. बरोबर.
हे काही लोक आपल्या मुलं जंजिऱ्याला गेल्यानंतर तिथं स्टेटमेंट देतात की इथं शिवाजी महाराजांचा जय घोषणा करायचा, इथं असं नाही बोलायचं, तसं नाही बोलायचं. तर मी त्या सगळ्यांना सांगू इच्छितो, लवकरच आम्ही जंजिऱ्याचा शौर्य दिवस सोहळा साजरा करणार आहे.
वा.
आणि अख्ख्या हिंदुस्थानच्या हिंदूंना सांगणार, मावळ्यांना सांगतोय की कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका.
मावळे.
त्या मुठभर लोकांनी आम्हाला शहाणपणा नाही शिकवायचा की छत्रपतींनी किल्ला जिंकला का नाही जिंकला. तो किल्ला तुमच्या बापांनी बऱ्याचदा छत्रपतींच्या पायापाशी आणून दिलेला आहे.
बरोबर.
आम्हाला जिंकायची गरजच नव्हती रे.
जर तुम्ही पायापाशी आणून देताय तर आम्हाला जिंकायची काय गरज आहे?
आवश्यक.
आणि नगभर गोष्टीसाठी आम्ही बादलीभर रक्त का आटवायची गरज आहे?
बरोबर.
बरोबर का नाही? आज जंजिरा किल्ला हा नगभर होता स्वराज्याच्या पुढे. महाराजांना वेळ लागला असता का जर निक्रमने लढले असते, पण महाराजांनी ठरवलं की ह्याच्यासाठी मला एवढा वेळ वाया नाही घालवायचा.
बरोबर.
नंतर स्वतः सिद्धीने आणून महाराजांच्या पायापाशी तो किल्ला ठेवलेला आहे.
काय बरोबर.
7-8 वर्षांनी परत त्यांनी दगा केला.
हो.
पण संभाजी महाराजांनी परत तो विषय घेतला. नंतर शाहू महाराजांच्या काळात आपण तो प्रॉपर जिंकला. जिंकला म्हणजे काय केला, फतेसिंहराजे भोसले आणि बाजीराव पेशवे या दोघांनी तो किल्ला घेतला आणि सिद्धीच्या मुलाला परत देऊन टाकला.
बरोबर.
म्हणजे आम्ही काही जिंकला नाही का? शौर्य आमचं त्यात दिसत नाही का?
बरोबर.
आम्ही तोफा लावून जिंकलाय किल्ला, लढाई करून जिंकलेला किल्ला आहे. फक्त आम्हाला तो नको आता. जसं दिल्ली मांडलिक ठेवली तसं जंजिरा पण मांडलिक ठेवला आम्ही.
बरोबर.
पण त्यांनी शहाणपणे शिकवायचं नाही की जंजिरा कधी जिंकलाच नाही मराठ्यांनी.
बरोबर.
आणि बघायचं असेल तर आता बघा, आता आम्ही तुम्हाला जिंकून दाखवतो.
<laughs>
आजही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अजूनही तयार आहे.
बरोबर.
तुमची इच्छा राहिलेली आजही पूर्ण करून देतो, वेगळं सांगायला लावू नका.
बरोबर. छत्रपतींचे मावळे म्हणून जो जो इतिहास आपण दैदिप्यमान पद्धतीने बघितलेला आहे तो तर अंगावर काटे आणणार आहेच, पण अजून मालुसरे घराण्यात तानाजी बाबा मालुसरेंच्या शौर्याच्या काही कथा सांगितल्या जात असतील ज्या पिढ्यानपिढ्या ऐकल्या जातात, अशा काही गोष्टी आहेत ज्या थोडक्यात आपण सांगू शकाल?
तानाजी बाबांचं शौर्य म्हणलं तर शाहिस्ते खानची बोटं कापली, त्यात सुद्धा 100 लोकांमध्ये तानाजी मालुसरे महाराजांबरोबर पहाडासारखे होते.
हो.
अफजल खानाच्या वधाच्या वेळेस सुद्धा तानाजी बाबा पहाडासारखे उभे होते. वेळोवेळी म्हणजे महाराजांच्या इतक्या जवळचे का होते, प्रत्येक महत्वाच्या लढाईमध्ये तानाजी बाबा पहाडासारखे उभे होते. त्यांनी वेळोवेळी तेवढी पराक्रम गाजवला. त्यांनी बाकीच्या सर्व सरदार घराण्यांबरोबर त्यांनी तो पराक्रम गाजवला. त्यांच्या पराक्रमाची गाथा म्हणजे आपल्याला नुसतं सिंहगडवर सांगितलं जातो की सिंहगडची लढाई झाली.
बरोबर.
त्याच्या अगोदरचा कार्यकाळ कोणी बघितला का? महाराजांच्या बालपणापासून जी त्यांची घोडदौड चालू होती ती किती वर्ष चालू होती.
हो.
दिल्लीला सुद्धा ते सगळे एकत्र होते.
हो.
शाहिस्ते खानची फजिती केली त्यावेळेस एकत्र होते. अफजल खानाची बोटं कापली, अफजल खानाचा वध झाला त्यावेळेस सुद्धा जी काही अफजल खानाची 70-80 हजार फौज होती ती मारण्यास सुद्धा ही सरदार घराणे सगळी पुढे होती.
पुढं होतं.
आणि कोकणचे सुभेदार केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी.
बरोबर.
आणि त्याच्यात अंदाजे 30 किल्ले का 25 का 30 किल्ले त्यांच्या अंडरमध्ये होते.
हा.
असं बराच त्यांचा कार्यकाळ आहे. आणि आपल्याला थोडासा इतिहास सांगितला जातो की फक्त सिंहगडवरती लढाई झाली आणि तो विषय झाला, पण त्याच्या अगोदरच्या पराक्रमात ते प्रत्येक वेळी सिंहाचा वाटा घेऊन उभे होते.
हो हो. ती लोखंडाची जी पोलादीची पहार होती तो एक किस्सा जो आहे तो सांगितला जातो अजूनही.
हो हो हो. तो म्हणजे काय होतं, आता अफजल खानाचा इतिहास सांगितला जातो की अफजल खानाची ताकद कशी होती. अफजल खान काय करायचा, घोड्यासकट सैनिकाला फेकून द्यायचा.
हो.
तो 7-8 फूट किंवा 9 फुटाचा होता. आणि शेवटी सरदार कोणाला करतात, ज्याच्यात पावर आहे.
हो.
तुम्ही 10,000चं तुमच्याकडे घोडदळ दिलं तर ते वाचलं पण पाहिजे, कारण नुसतं तुम्ही घोडदळच्या जीवावर लढाई करायला जात नाही, त्या घोडदळाची संपूर्ण संरक्षण जबाबदारी तुमच्या अंगावर असते.
हं, हं.
पण ते अफजल खान, असं जुन्या आख्यायिका सांगितलं जाते की अफजल खान घोड्या सकट सैनिकाला उचलून फेकायचा, एवढा येडा होता.
हो.
संताजी बाबा धनाजी बाबांच्या पाण्यात चेहरे बघितले तर घोडे उडायचे, मुघल पळून जायचे.
घोडे उडायचे. हो.
ह्या स्टोरी आहेत का? तर ही त्यांची दहशत होती.
हं,
दहशतीचं दुसरं नाव होतं.
हं,
उदयभान राठोड ज्यावेळेस राजपूत ज्यावेळेस इथं आला सिंहगडवरती, तर त्याला इथं का पाठवला गेला होता?
हं,
महाराजांच्या वरती पूर्णपणे कंट्रोल करण्यासाठी त्याला पाठवला आला.
हं.
मग त्याला संपवायचं म्हटलं तर त्याच्या ताकदीचा माणूस मैदानात पाहिजे.
हो.
म्हणजे मी मागच्या एका मुलाखतीत सांगितलं होतं की एखादा आता कोल्हापूरचा पैलवान आणि एक सातारचा पैलवान आहे, तर पैलवानाला पैलवानाची माहिती असते की तो काय ताकदीचा आहे, तो कसा खेळतो, त्याची लकब काय, तो कासला डाव टाकतो, हे प्रत्येकाला माहित असतं.
हां. हो.
अशा पद्धतीने प्रत्येक सरदाराला प्रत्येक सरदाराच्या बाबतीत माहित असतं, भले तो अफगाणचा सरदार असो नाहीतर पोर्तुगीज कुठलाही असो लांबचा, त्याच्याबद्दलची माहिती प्रत्येकाला असते.
हं, हं.
आणि ज्यावेळेस हा उदयभान राठोड ज्यावेळेस पहार वाकून ज्यावेळेस दाखवून आपली स्वतःची ताकद दाखवतो, तर पहार वाकवणं म्हणजे थोडक्यात 4-5 हजार लोकांपेक्षाही तो ताकदवान हे सिद्ध होतं.
हो. बरोबर.
म्हणजे तो 5,000 लोकांना सहज खाऊन टाकेल एवढा ताकदवान मानायला लागेल.
बरोबर.
आणि ती पहार जेव्हा तानाजी बाबांनी सरळ करून दाखवली, त्यांनी जे आपल्या ताकदीचं प्रदर्शन यांनी पण दाखवलं ना की तू जर दाखवतोय वाकून तर मग आम्ही पण स्वराज्यातले मावळे.
हं, हं.
मग त्यांनी ती वाकवलेली पहार परत सरळ करून दाखवली.
अच्छा.
ते शौर्य त्याच्यातून दिसलं की त्यांच्या पर्सनॅलिटी काय होते.
हां.
म्हणजे आत्ताच आपण पिझ्झा बर्गर खाऊन मावळे लढायला जाणार अशी गत नव्हती ना त्यावेळेच. खाणं तसं होतं, करू नाही तर मरो.
हो. हं.
जो लढला त्याचीच परिवार सुरक्षित राहिला, जो नाही लढला तो गुलामगिरीत गेला, त्याच्या बायका पोरांची गॅरंटी नव्हती.
बरोबर. बरोबर.
मग एकतर तुम्हाला मावळा म्हणून जागायचं होतं का एकतर मुघल म्हणून जागायचं?
हं.
मग मावळा म्हणून जागायचं म्हटलं तर तुमच्या अंगात हातीचं बळ पाहिजेच,
बरोबर.
असा विषय होता. आणि त्यामुळे आपले मावळे पण इतके बलदंड शरीरयष्टीचे होते. इंग्रजांचा एक उल्लेख सापडतो डच पोर्तुगीजमध्ये की आम्ही महाराजांचे मावळे बघितले, दिलं घेतलं बोलतात, आणि एक एक असले पर्सनॅलिटीने होते की त्यांच्यावर बघितलं तरी धडकी भरत होती,
हो. हं, हं.
म्हणजे त्यांच्या जवळ जायचं म्हटलं तरी भीती वाटायची, असं इंग्रजांनी लिहून ठेवलेलं.
हं.
मग आत्ताच्या लोकांना बघून तुम्ही इमॅजिनेशन करू शकता का की आत्ताची लोक कशी होती?
हं.
आता आमचे आजोबा 6 फूट उंचीचे होते, आमचे मोठे बंधू लक्ष्मीकांत मालुसरे ते 6 फुटाचे आहेत.
हो.
आमची उंची कमी आहे, 5.5 आहे, पण शेवटी थोरला मुलगा हा 6 फुटाच्या खाली आमच्या घरात कधी जन्माला आला.
हो. बरं. अच्छा.
बरोबर.
बाकीचे नंतरचे 3-4 मेंबर नंबरचे 5.5च्या आसपास गेले, पण थोरला मुलगा आमच्या घरातला 6 फुटाच्या खाली कधी उंचीला अंगपेटाला.
हं. अच्छा. हं.
तर त्या काळची लोकांची शरीरयष्टी, खाणं वगैरे याच्यात बराच फरक, आणि त्याच्यामुळं त्यांची इमॅजिनेशन आत्ता आपण करू शकत नाही,
हो. हो.
की त्यांच्या ताकदीचा अंदाज आपण लावू शकत नाही.
हो.
आज जर तुमच्याकडे 10,000चे घोडदळ किंवा पायदळ दिलं तर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी सुद्धा तुमची.
हो. बरोबर.
तुम्ही त्यातले 10 लोक जरी गमावले तरी महाराजांना उत्तर काय देणार, कसे काय गेले, उत्तर द्यावं लागायचं ना.
हं. हो. हो.
नेताजी पालकरांच्या बाबतीत पण तो प्रकार घडला ना. महाराजांना राग का आला?
हो.
5 सैनिक गेले किंवा 10 सैनिक जरी तुमच्याकडून गमावले गेले तरी महाराजांचा पारा हा लय हे असायचा, तर प्रत्येक जीव माझा.
बरोबर. प्रत्येक जीव महत्वाचा आहे.
त्याच्यामुळं ती दूरदृष्टी वापरून यांचे शरीरयष्ट्या पण तशा होत्या, व्यायाम तसा होता, खाणं तसं होतं, आणि स्वराज्यामधला मावळा हा जीवाला उदारच होता.
हं. हो. बरोबर आहे. ते तर आहेच.
आणि आजही त्याचं उदाहरण म्हणजे तुम्ही कुठेही गेला तरी मावळ्या हा जगात हा मावळा सगळ्या सैनिकांपेक्षा वेगळा.
हो.
म्हणजे एक 300 लोकांवर एक चित्रपट बनतो आणि आपले 300 चित्रपट बनले तरी इतिहास संपणार नाही, एवढा मोठा इतिहास आहे महाराजांचा.
हो. खरंच आहे. खरंच आहे. सध्याच्या काळात जे औरंगजेबाच्या कबरीवरून जे वादविवाद वादंग उठलेला आहे, सत्ताधारी विरोधक लोक एकमेकांच्या समोर आहेत, दंगली पण होत आहेत, या विषयावर आपलं काय मत आहे?
एक याच्यावर बोलायचं म्हणलं तर मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की थोरल्या शाहूंनी स्वतः कबर फोडलेली, म्हणजे जी आताची कबर आहे त्यांनी सिद्ध करून दाखवा की ती ओरिजिनल आहे.
हं. हो. अच्छा.
स्वतः ज्यावेळेस शाहू महाराजांचा इतिहास लोक वाचतील थोरल्या शाहूंचा, त्यावेळेस त्यांना कळणार आहे की ऍक्च्युअल मध्ये ज्यावेळेस थोरल्या शाहू महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी औरंगजेबाची कबर हातोडीने तोडली आणि त्याचा पूर्ण त्या जात्यात भरडून ती पूर्ण फेकून दिलेला.
हं. अच्छा. अच्छा.
आताची कबर आहे ती ओरिजिनल आहे, ही नाहीच आहे.
हो.
त्याच्यामुळे ती हटवली गेली काय आणि ठेवली गेली काय त्यांनी काहीच फरक पडणार नाही.
हं. अच्छा.
फक्त त्याच्यावर निघली पाहिजे आणि तो चौथरा अफजल खानाचा सारखा तसं चौथरा तसाच राहिला पाहिजे.
हं. अच्छा.
त्याला देवरूप त्यांनी दिलं नाही पाहिजे प्राप्त करून.
हं.
ते काय देव नव्हते, आमच्या आयाबायांची इज्जत लुटणारे ते देव नाहीत.
हं. हं.
त्यामुळे त्यांची लाड हा महाराष्ट्र सरकारनेच काय कुणीच केला नाही पाहिजे
हं.
या मताचा मी
आजचा काळ नवीन काळ आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे. आजची जी लढाई केली जाते ती तलवार ढालींनी केली जात नाही, तंत्रज्ञानाने केली जाते. तर आजच्या तरुणांना आपण शिवरायांचे मावळे म्हणून काय संदेश द्याल?
आजच्या तरुणांना एवढंच सांगेल की देव देश धर्म पहिलं आणि मग तुमचं काम धंदा, बायका पोरं. जुन्या लोकांनी ज्यावेळेस त्यांची संसार उद्ध्वस्त केले तेव्हा तुम्हाला हे आज सुखाच्या आनंदाचे दिवस मिळतात बघायला.
बरोबर.
पण हे जास्त दिवस नाहीत रे, हे जास्त दिवस नाहीत, कारण बरेच मोठी संकट तुमच्यासाठी तयार आहेत. काहींनी ते 2028 मध्ये येणार म्हणून सांगितले, काहींनी 2050 मधून येणार म्हणून सांगितले. आज आपण आपली पिढी ती चांगल्या सुखाने जगून आपलं आयुष्य संपून जाईल.
हो.
येणाऱ्या मुलांचं भवितव्य खूप डेंजर आहे. आज समान नागरिक कायदा हा लागू केला गेला पाहिजे. याच्या मागची कारण काय, तर मराठ्यांनी किंवा हिंदूंनी 2 मुलं जन्माला घालायची, 20 मुलं जन्माला घालायची, म्हणजे त्यांनी त्यांचे पॉप्युलेशन वाढवायचं आणि तुम्ही 1-2 मध्ये खेळत राहायचं. उद्या ते 90% वर गेले आणि तुम्ही 10% वर राहिले तर पाकिस्तान सारखी तुमची अवस्था होणार आहे. म्हणजे आपल्या देशात आपणच इतिहास घडवायचा, आपणच लढून आपला भारत देश स्वतंत्र करायचा, उद्या आपलीच कोंडी होणार आहे इथं. त्यांना पाकिस्तान दिला, त्यांना बांगलादेश दिला, तरी सुद्धा आपले राजकारणी त्यांना परत एकदा पूर्ण भारत द्यायच्या तयारीमध्ये आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमची एकच मागणी आहे की तुम्ही पॉप्युलेशन कंट्रोल करा. उद्याच्या आमच्या पिढ्या यांची गॅरंटी आम्ही आत्ता इथं काही देऊ शकत नाही. कारण असं आहे की उद्या मॉब लिंचिंग होणार आहे. त्यांची मेजॉरिटी वाढल्यानंतर आपल्या मुलांनी कुठं पळायचं? त्यांच्याकडे 56-57 देश आहेत, आपल्याकडे हिंदूंना एकही देश नाही. आता केरळाची स्टोरी, बरेच राज्य असे आहेत की त्या राज्यांमधून हळूहळू हिंदू संपून गेलेले आहेत. मग आपण इथं का त्यांचा लाड करतोय? आम्हाला कुठल्या कोणाच्याही जाती धर्मावर द्वेष नाही. फक्त तुम्ही समान नागरिक कायदा करा, पॉप्युलेशन कंट्रोल करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही गुन्ह्या गोविंदाने राहू, पण जर तुम्ही एकाला वाढवत चाललाय आणि एकाला दाबत चाललाय, हे चुकीचं आहे ना. आज भारताचे रक्षण करते मराठे, मराठ्यांसाठी काय करताय तुम्ही? भारताच्या मराठ्यांच्या घोड्याच्या टापा जिथपर्यंत गेल्या तिथपर्यंत भारताची सीमा कायम झाली.
हो.
मराठ्यांसाठी काय केलं? 70 वर्षात एकही किल्ला का नाही आहे तसा बनू शकला? का त्या अकबराचा, हुमायूचा इतिहास सांगितला गेला? का आमच्या राजांचा इतिहास सांगितला गेला नाही? अजूनही सांगितला जात नाही किंवा पुस्तकात दाखवला जात नाही.
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 250हून जाती धर्माच्या लोकांना जगवलं इथं भारतामध्ये, त्यांची संस्कृती जपली.
हो.
ती 250 जाती एका बाजूला आणि एक जात एका बाजूला, म्हणजे एकेला न्याय वेगळा देता येईल, 250 लोकांना वेगळा न्याय देता येईल.
हो.
किती दिवस चालणार आहे? म्हणजे आमच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी आम्ही काय करायचं? मी सर्वांनाच सांगतो, तुम्ही थोडासा विचार करा, हे राजकारण बाजूला ठेवा. कोणीही राजकारण असेल तर बारीक विचार करून चाला. ज्या दिवशी तुमची ज्याची लोकसंख्या वाढेल तो ताकदीने इथं तुम्हाला हटवायला बसलेला आहे. तुम्ही तेव्हा तुमच्या मुलाला ग्रॅज्युएशन केलं असेल, डिग्री दिली असेल, मेडिकल केलं असेल, त्याचा काही उपयोग होणार नाही. तिथं तुम्हाला लढावंच लागेल. आणि जर तुम्ही कमी असताल तर परत एकदा महाराज येतीलच तुम्हाला वाचवायला, असं होणार नाही.
नाही.
परत मागं आपण 800 वर्ष गुलामगिरीला गेलो, तसं इथून पुढं आयुष्यभर जाऊ, हेही लक्षात ठेवा. थोडासा इतिहास काय सांगतो त्या बाजूने चला. राजकारण्यांनी वेगळ्या मार्गाने विषय घ्या. तुम्ही कोणालाही एकाला मोठं आणि एकाला छोटं करू नका. समान नागरिक कायदा काय आहे मला माहित नाही, पण माझ्या नजरेतला काय कायदा आहे की पॉप्युलेशन कंट्रोल करा, एवढंच करा, बाकी तुम्ही काहीच करू नका. सगळ्यांना भारतात सगळ्या धर्माला प्रेमाने मानाने जगायचा अधिकार आहे. आम्ही म्हणत नाही की ह्याला हाकलून काढा त्याला बाहेर गेला.
बरोबर.
कोणालाही आम्ही बाहेर काढायची भाषा करत नाही. फक्त कंट्रोल करा. कोणाला कोणापेक्षा हवी होऊन देऊ नका. तुम्ही तुमचं राजकारण आयुष्यभर करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त ज्यांनी भारताला वाचवलंय त्यांचा विचार करा, ते आवर्जून सांगतो.
आज आपल्यासोबत होते नरवीर तान्हाजी मालुसरे यांचे थेट 13वे वंशज कुणालजी मालुसरे. आपल्याला त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल आपण खूप खूप आभारी आहे. अशीच रोखठोक मुलाखत आपण पुन्हा घेऊन येऊ. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.